स्वामी समर्थ. मी Sanjivani Shinde, संजीवनी आरीवर्क या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कोणत्या गोष्टीमुळे म्हणजे कोणत्या वस्तूमुळे को कोणती बुट्टी होते आणि तेच बुट्टी वापरून आपण स्लीव्जवरती कशी कशी स्लीव्जवरती डिझाईन करू हे तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मी मी तुम्हाला सांगते. का आता मी हा चौकोन इथं असा आखून घेतला आहे आणि इथं अशी लाईनिंग आखली आहे. तर मग मी तुम्हाला सांगणार आहे की आता हे स्टोन आहेत, हे वेगवेगळ्या शेपचे स्टोन आहेत. हे चौकोनी आहे, हा ड्रॉपमध्ये आहे, हा थोडासा छोटा चौकोन आहे, हा गोलमध्ये, इथं पानाच्या आकाराचा आहे, हा चौकोन, हा पण चौकोनच आहे पण हा वेगळा चौकोन आहे, हा पानाच्याच आकाराचा चौकोन आहे, हा पण पानाचा आहे. आणि हे त्यातले कलर आहेत, हा वेगळे, हे आणि हे सेम आहेत, हे आणि हे सेम आहेत आणि हे थोडेसे वेगळे आहे स्टोन. तर ह्याच्यासाठी ग्लू वेगळा लागतो, ह्याच्यासाठी ग्लू वेगळा लागतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार दोस्तो, मी सगळे Sanjivani Shinde तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे संजीवनी आरीवर्क या चॅनलमध्ये. तर चला तर मग आज मी तुम्हाला दाखवत आहे की कोणत्या स्टोननी किंवा कोणत्या जरीने आणि शुगर बीटने कशी बुट्टी तयार होते, कशी डिझाईन तयार होते, तर स्लीव्जला कोणती कशी डिझाईन बनते आपले. तर मग हे सर्व सर्व बुट्ट्या मी तयार इथं तयार करून दाखवणार आहे दाखवणार आहे. आणि इथं जे बुट्टी तयार होईल त्याच्यापासून मी हे आता स्लीव्जवरती आपण अशी लाईनिंग आखतो आणि त्याच्यावरती त्या लाईनिंगवरती त्या बुट्टीची कशी डिझाईन तयार होते तर मी ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया. चला तर मग मी तुम्हाला दाखवत आहे कोणत्या स्टोनपासून डिझाईन कशी तयार होते. आधी तुम्हाला सांगते की कसे कशा प्रकारचे बीट्स असतात आपले. तर हे स्टोन आहेत, हे वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन आहेत. ह्याचा वेगळा प्रकार आहे, हा वेगळा प्रकार आहे, हा वेगळा प्रकार आहे. तर ह्याच्यासाठी ग्लू वेगळा लागतो आणि ह्या स्टोनसाठी ग्लू वेगळा लागतो. तर हे ह्याच्यामध्ये कलर पण असतात. तर हा इथं पिंक आहे आपल्याकडे, सगळ्यांसाठी ग्लू वेगवेगळा लागतो. तर हे मोती आहेत, हे लटकन आहेत, हे लटकनचे सर्व प्रकार आहेत इथं. आणि आपण बघणार आहे की हे अशी लेस मिळते की नाही विकत बाजारामध्ये, दुकानामध्ये, तर आपण हे घरी तयार करणार आहे. तर हे आपण कशी लेस बनवायची हे पण बघणार आहोत. आणि हे आपले कट बीट्स आहेत, हे कलरमध्ये कट बीट्स आहेत. तर ह्याची पण बुट्टी तयार होते आणि ह्याची पण डिझाईन स्लीव्जला होते तयार. तर हे कलरमध्ये आहेत, शुगर बीट आहेत. तर हे जरदोसी आहे, हे सिक्वेन्स आहेत, आपण टिकली वर्क म्हणतो पण ह्याचा शेप वेगळा आहे. हे सगळे टिकली वर्क आहेत, हे राऊंडमध्ये आहे. आणि हे कट पाईप आहेत, हे स्टोन आहेत, हे शुगर बीट आहेत आणि हा डोली धागा आहे. चला तर मग आपण बघूया ह्याच्यामध्ये इथं आपण मी चौकोन आखून घेतलेत, तर याच्यामध्ये आपण बुट्टी बघूया अगोदर. आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहिलं हे मी दाखवते तुम्हाला. तर आपण सुरुवातीला हे बघितलं की चला तर मी दाखवते तुम्हाला की काल आपण काल परवाच्या व्हिडिओमध्ये काय शिकलो. तर आपण हे आधी एड not कशी करायची हे शिकलो, चेन स्टिच कशी करायची इथं शिकलो आपण. आणि बुट्टी पण तयार करून दाखवली होती मी, सिंगल सिंगल बीट पण तयार करून दाखवलेले. हे आपण टू एम एमचा बीट तयार केले होते, हे बुट्टी केली होती तयार. हा फोर एम एमचा बीट्स सिंगल पॅक केला होता आपण आणि त्यालाच आपण अशी बुट्टी तयार केली होती. चला तर मग आपण हेच बुट्टी नंतर इथं तयार करू हेच. चला तर मी तुम्हाला दाखवते एड not कशी करायची.
म्हणजे शेवटची गाठ. एक सुरुवातीला धागा घेतला वरती, त्याच्यात शेजारी सुई नि म्हणजे निडल खाली घालून वरती एक धागा काढला आणि पहिल्या धाग्यामधून हा दुसरा धागा असा वरती काढला, तर हे एडनेट तयार होते. चला परत एकदा अजून दाखवते मी. असं खालून एक धागा वरती काढला, अजून एक धागा वरती काढला आणि त्याला पहिल्या धाग्यातून दुसऱ्या धाग्याची एड not केली. चला तर मग मी आता तुम्हाला सिंगल बीट्स कसं पॅक करायचं हे दाखवते. दोन प्रकारचे बीट्स पॅक करते. एक धागावरती घेतला, त्याच्याच बॅक साईडला म्हणजे पाठीमागं अजून एक स्टिच केली छोटीशी. फोर एम एमचा बीट्स घेते मी. फोर एम एमचा बीट्स निडलमधून शेजारी त्याच्या स्टिच घेतली, अजून एक त्याच्या शेजारी स्टिच घेणार छोटीशी, आणि जो धागावरती आला आहे त्यालाच असं आपण मण्याला असं गोल करून घ्यायचं, म्हणजे हा बीट्स पॅक होतो. तर दुसरा बीट्स कसं तयार करायचा मी दाखवते ते आता. चला तर मग मी आता दुसऱ्या प्रकारचं बीट्स दाखवते कशा पद्धतीने आपण लॉक करू शकतो. एक धागावरती घेतला, त्याच्यात शेजारी अजून एक धागावरती घेतला, बीट्स घेतला आणि बीट्सला बीट्सला आतून एक धागा घेतला, परत त्याच्या शेजारी अजून एक धागावरती घेतला, म्हणजे त्याची छोटीशी चेन स्टिच केली. आणि आता आपण इथं नॉट मारणार आहोत. तर नॉट कशी मारायची तर आपण इथं आधी दाखवले होते त्याच प्र त्याच पद्धतीनं इथं नॉट मारायचे. एक धागावरती घेतला आणि दुसऱ्या धाग्यामधून पहिला धागा हा असा वरती खेचायचा आणि खालच्या हातानं खाली खेचायचा. तर मग आपण आता बुट्टी तयार करूया. तर मी एक धागावरती घेतला, त्याच्या शेजारी छोटी चेन स्टिच केली, हा थ्री एम एमचा बीट्स घेतला आहे, एक छोटी चेन स्टिच केली आणि टू एम एमचे बीट्स कडनी लावणार आहे त्याच्या. फक्त दोन दोनच बीट्स घ्यायचे निडलमध्ये, नाहीतर निडल निडलला नाही काही त्रास होत पण. चला तर मग मी आता तुम्हाला दाखवते की बुट्टी तयार कशी होते. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ आपण अजून टाकायला मला प्रोत्साहन मिळेल. तर बीट्स आपली बुट्टी हे तयार झाले. तर आठ आठ बसलेत आपले हे छोटे बीट्स. आपण आता इथं एड not करूया. पहिल्या बीट्सच्या खालच्या साईडने धागा वरती घ्यायचा आणि पहिला धागा हा दुसऱ्या धाग्यामधून वरती खेचून घेऊन याची नॉट झाले तर हे आपली बुट्टी तयार झाली. चला तर मग आपण आता शुगर बीटची बुट्टी तयार कशी होते तर ते बघूया. हे शुगर बीट प्रॉपर गोल आहेत. काय काय शुगर बीट असे थोडेसे वाकडे तिकडे असतात, हे प्रॉपर आहेत गोल. तर मी ब दाखवते तुम्हाला आता की शुगर बीटची बुट्टी कशी तयार होते. आपण एक धागावरती काढला, त्याच्या शेजारी अजून एक धागावरती काढला, म्हणजे चेन केली छोटीशी. थ्री एम एमचा बीट्स घेतला आहे.
थ्री एम एमच्या बीट्सला आपण सिक्युअर केला आहे व्यवस्थित. अजून एक चेन स्टिच केली तिथं, म्हणजे हा हलणार नाही अजिबात, अजिबात हलत नाही आहे हा हा. चला तर मग आता आपण शुगर बीटने बुट्टी तयार करूया. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. जर कोणाला प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करून नक्की विचारा. जर कोणाला प्रॉब्लेम येत असेल तर नक्की कमेंट करून विचारा, मी प्र तुमच्या प्रत्येक कमेंटचं नक्की उत्तर देईन. तर आपले शुगर बीट हे बारा बसले आहेत, सॉरी अकरा बसलेत. आपले हे बुट्टी तयार झाले. प्रत्येक बीट्सला हे शुगर बीट हे कमी जास्त होते, त्याच्यामुळं कोणी टेन्शन घेऊ नका, तुमचे अकराच बसले, माझे बारा बसले किंवा माझे दहाच बसले, नाही, प्रत्येक बीट्सला हे शुगर बीट हे वेगवेगळे बसतात. चला तर मग मी तुम्हाला आता हे गहू मणी कसे फिक्स करायचे हे दाखवते. एक धागावरती घेतला पहिल्यासारखं आणि त्याच्या शेजारी अजून एक धागावरती घेतला, निडलमध्ये मणी घेतला, गहू मणी घेतला आणि वरच्या साईडला एक शुगर बीट लावला. असं बोटाने खाली सरकवायचं आणि हे वरच्या साईडला इथं आपण लॉक टाकायचं, म्हणजे एड not करायची. हा एक प्रकार झाला. आता दुसरा एक धागावरती काढला, त्याच्या शेजारी चेन स्टिच केली छोटी, आधी शुगर बीट घेतला आणि नंतर गहू मणी घेतला, हे टाकलं निडलमध्ये, त्याच्या शेजारून अजून एक चेन स्टिच करायची आणि नॉट लावायची तिथं. हा दुसऱ्या प्रकारचा, ह्याची वेगळी डिझाईन तयार होते आणि ह्याची वेगळी डिझाईन तयार होते. तर हा खालच्या साईडला शुगर बीट लावला आहे आणि हा वरच्या साईडला शुगर बीट लावला आहे. तर ह्याचे दोन प्रकार आहेत आणि ह्याच्यापासूनच आपण फूल बनवू शकतो, अजून कोणतीही डिझाईन बनवू शकतो आपण ह्या पद्धतीने. चला तर मग आपण ह्या पद्धतीने अजून एक डिझाईन दाखवते तुम्हाला मी आणि ह्या पण पद्धतीने दाखवते. आधी लाईन ड्रॉ ड्रॉ करून घ्यायचे आपल्याला कशी पाहिजे डिझाईन त्याच्यानुसार, आणि मग नंतर शुगर बीट लावूया आणि ह्याची डिझाईन तयार करूया गहूमणीची. आधी एक चेन स्टिच करून घेऊया छोटी, नंतर शुगर बीट आणि गहूमणी घ्यायचा आहे आणि त्याला एक पॅक करून घ्यायचा आहे. तर आपण पहिला शुगर बीट घेतला होता, हा त्याचं डिझाईन तयार हो करते मी तुम्हाला दाखवते. एक धागावरती घेतला आहे आपण आणि त्याला छोटी चेन स्टिच केली आहे आणि नंतर आपण शुगर बीट घेणार आहोत. शुगर बीट घेतलं, गहूमणी घेतला आणि नंतर आपण ह्याला अजून इथं पॅक करून घेणार आहे. इथं शेवटची गाठ मारायची, एंड not म्हणायचं, एंड not केली आणि आता त्याच्याच इथं मध्ये मधून अजून एक हे करायचं, म्हणजे ह्याची वेगळी डिझाईन तयार होते. वरती धागा घ्यायचा, इथं आपण चेन स्टिच करून घेऊया अगोदर छोटीशी.
शुगर बीट घेतला आणि गहू मणी घेतले. परत सेम इथं तसंच करायचं. तर हे एक बुट्टी होते तयार आपली. इथं एड not करायचं. पहिल्या धाग्यामधून हा दुसरा धागा असं वरती घेऊन याची एड not करायची. तर ह्या पद्धतीची आपली हे बुट्टी तयार होते. चला तर मग मी आता इथं एक छोटी चेन स्टिच घेतली आहे. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक शेअर कमेंट करा. तुम्हाला दाखवते की मी दुसऱ्या प्रकारची बुट्टी हे कशी तयार होते. तर इथं एड not करायचं. चला तर मग मी आता इथं छोटी चेन स्टिच घेतली आहे. धागावरती काढला आणि परत इथे एक अजून लॉक टाकायचा आहे. पहिल्या धाग्यामधून हा दुसरा धागा वरती काढायचा आहे आणि एड not झाले. मग हे हे दुसऱ्या प्रकारची बुट्टी आहे. इथे एक अजून छोटीशी चेन स्टिच घ्यायची आणि म्हणजे ते लॉक होते व्यवस्थित. शुगर बीट घेतला आपण. परत एकदा आपण हे करूया. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा, म्हणजे मला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी अजून प्रोत्साहन मिळेल. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. काय प्रॉब्लेम वाटला तर कमेंट नक्की करा. तर हे एक आपल्या पद हे ह्या पद्धतीची ही बुट्टी तयार झाली आहे. तर हे आपले चार पाच बुट्ट्या तयार झाल्या आहेत. तर पुढच्या बुट्ट्या कशा तयार करायच्या तर हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आपल्या पेजवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.